लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानु भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण आष्टीजवळील एक सुजातपूर नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आलो आहे आणि आपल्यासोबत एक लहानु भक्त आहे. त्यांचे वडील लहानुजी बाबांचे परमभक्त होते. तर आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला संपूर्ण माहिती ते सांगणार आहे. दादा जयगुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
लहानुजी महाराज.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मनोज रामदास रावजी घोंगे, राहणार सुजातपूर, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
तर तुमच्या घराला समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला हे सांगा सगळ्यात पहिले.
तर माझा अनुभव असा आहे की माझे वडील शेती करत होते आणि घरी 64 एकर शेती, 2 भाऊ.
हो. बर. हो.
आणि ज्यावेळेस वडिलांना अडचण आली शेतीमध्ये, त्यावेळेस वडिलांनी आम्हाला सांगितलं होतं, म्हणजे वडील सांगायचे की एकदा म्हणजे खूप पूर परिस्थिती झाली,
हम्म. हो. हम्म.
शेती पिकली नाही, त्यावेळेस माझे वडील आणि त्यांचे धुरकरी विश्वनाथरावजी इंगोले
हम्म. हो. बर.
हे लहानुजी महाराजांच्या दर्शनासाठी गेलो म्हणून सांगत होते.
हो.
आणि पायटांगी आणि धुरकरी सोबत घेऊन गेले.
हो. बर.
सोबत गेल्यानंतर सकाळी निघाले, नाश्ता वगैरे केला किंवा नाही हे त्यांचा त्यांना माहीत.
हो.
तिथे गेल्यानंतर महाराजांनी दिवसभर दर्शन दिलं नाही म्हणून सांगत होते.
असं काय?
हा
हा, त्या दिवशी दिवसभर दर्शन दिलं नाही,
नाही, सकाळीपासून तर संध्याकाळी 6, 5:30, 5:45पर्यंत दर्शन दिलं नाही.
परीक्षाच घेतली समजा.
हो, आणि सर्व भक्त दर्शन करून निघून गेले, पण यांना दर्शन दिलं नाही.
हो. दिलंच नाही.
अशातच काय झालं की महाराजांच्या लक्षात आलं का आता अंधार पडून राहिला, हे दोघंच जण आहे.
हम्म.
अशा वेळेस महाराजांनी बोलवलं म्हणते
यांना बोलवलं तुमच्या वडिलाला.
वडिलांना.
बरं. आणि दूरकरीला.
हां, धुरकर नाही, धुरकऱ्या बाजूला होता.
बरं बरं.
तर इकडे ये म्हटलं म्हणे, डायरेक्ट नाव घेऊन रामदास इकडे ये म्हटलं म्हणे.
हो काय? असं.
हो, मग गेले गेले तर यांना भीती होती की बुवा महाराज काठीनी मारते की काय करते.
हो.
तर अशातच महाराजांचे पाय पकडले आणि दर्शन घेतलं.
बरं.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं महाराजांनी की जाय म्हटलं म्हणे की बोक्या दिन नाही तर कडू दिन, बोक्या दिन नाही तर कडू दिन.
हो. असं.
इकडे परिस्थिती इथली खालावली होती की 4, 5, 6 जोड्या होत्या, 20-25 दोन खंड्या गाई म्हशी होत्या. यांना कडबा नाही, कुटार नाही, घरी अनाज नाही, परिस्थिती खूप डाऊन आली होती वडिलांची.
बा, पूर परिस्थिती.
तर मग कडू दिन बोक्या दिन म्हटल्यानंतर यांनी अजून डबल पाय पकडले तर त्यांनी ते काडी मारून दिली.
हो.
म्हटलं जाय म्हटलं म्हणे, समोर चोर बसले आहे रस्त्यात परतोळ्याच्या परतोळा लागते त्या पान्हांवर चोर बसले आहे म्हटलं म्हणे, उशीर करू नको, तू निघून जाय.
हो का? हो. हो.
वडिलाच्या हातात 2 अंगठ्या होत्या सोन्याच्या आणि धुरकरीसोबत होताच.
असं काय? हो.
तर असं म्हणत नाही, तर यांनी पाणी घेतलं, तिथे पाणी पिले आणि
हां. निघाले निघाले.
पायटांगी जुटून निघून गेले.
हो.
तर पायटांगी संध्याकाळची वेळ, तर त्यांना परतोळ्यात येईपर्यंत 6:30-7 वाजले असेल.
संध्याकाळची वेळ. बरं.
तर मग त्या परतोळ्याच्या पांधन शिवपांधन रस्ता आहे, एक इकडे शिरपूर जाते आणि एक परतोळ्यात जाते, त्या हो जळगाव, हो, तर त्या पांधन रस्त्यावर तिथे 2 चोर बिडी पिऊन तयारच होते.
हो हो, तो जळगावला गेला. जळगाव सुरू. असं काय?
अशातच बाबाच्या आमच्या वडिलांच्या लक्षात आलं की हे चोर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आहेच, हजर आहे.
आहेच बा. हो.
मग बाबांना धुरकऱ्याचे ते पायटांगीचं ते हे लांब काडी राहते, त्याला त्या 2 अंगठ्या अशा एक लपून घेतल्या आणि म्हटलं म्हणे का रे बा कुठून आले?
लपून घेतले. हां.
म्हटलं म्हणे काही नाही बा, आम्ही दर्शन करून महाराजांचे दर्शन करून आलो.
हो.
कुठं जायचं आहे? तर म्हटलं म्हणे सुजातपूरला.
हो.
तर म्हटलं म्हणे काय आहे तुमच्यापाशी? म्हटलं म्हणे आमच्यापाशी काय आहे, महाराजांना काही दिलंच नाही तर आम्ही काय देणार तुम्हाला.
हो हो हो.
मग तिथून त्यांनी यसना सोडून दिल्या चोरांनी आणि समोर निघून आले.
हो हो. निघाले.
जा म्हटलं म्हणे लवकर, अंधार होऊन राहिला.
हो. हो.
मग ते भारसवाड्यात आले.
हो.
भारसवाड्याला मग यांच्या पोटात सकाळीचपासून संध्याकाळपर्यंत काहीच नव्हतं. अशातच ते बाळकृष्णाजी खंडार हां यांच्याकडे भारसवाड्यावर त्यांच्याकडे गेले.
हो. खंडार बारसवाड्याला राहत. बरोबर. असं.
त्यांचा आणि सुजातपूरच्या पाटलांचा म्हणजे माझ्या वडिलांचा घनिष्ठ संबंध होता आणि दोघंही एकमेकांना खटला घेऊन चालवायचे.
असं काय?
त्यावेळेस पेरणीसाठी जर जोड्या यांची पेरणी वेळेवर झाली नाही तर त्यांच्या जोड्या यायच्या, पेरणी करून द्यायची.
हो. बरं.
तर म्हटलं म्हणे का बाबा का रे रामदास कसा काय आलात? म्हटलं म्हणे महाराजचं दर्शन करून आलो बा. तर तिथल्यातच मग त्यांनी चहा पाणी नाश्ता पाण्याची व्यवस्था करायला लावली. म्हटलं म्हणजे जेवण करूनच जा आता.
तर मग याला असं वाटलं का रात नाही तरी आपण उपाशी आहे तर आपण जेवण करून जाऊ, आता जवळच आहे गाव 1 किलोमीटरवर.
हो. बरोबर आहे. हो.
मग हे दोघंही जण जेवणाची व्यवस्था केली त्या खंडारा आजीनी आणि जेवण केलं.
हो. बरं. हं.
जेवण केल्यानंतर मग यांनी विषय घेतला, परिस्थिती कशी काय आहे तुझी?
असं. बरं.
म्हटलं म्हणे दादा काय सांगू तुम्हाला, यावर्षी परिस्थिती खूपच बिकट आहे.
हं.
तर म्हटलं म्हणे ठीक आहे, ज्वारी वगैरे नाही, कडबा नाही,
हं.
म्हणजे जमीन तयार व्हायची आहे अशातच.
बरं.
बरं म्हटलं ठीक आहे, पाहू काय करायचं आहे तर.
हं.
मग बाबा आणि धुरकरी म्हणजे विश्वनाथ इंगोले घरी आले.
हो.
घरी आल्यानंतर त्या बैलाला काहीच नव्हतं टाकासाठी.
बरं.
ते बैल तसेच कसे तरी आपले थोडाफार कणिक वगैरे टाकून तर ते राहिले, पाणी वगैरे पाजून दिलं म्हणे.
हो.
आणि हे विचार करत बसले, घरी काहीच नाही, आपण तर जेवलो पण मुलं जेवायचे आहे.
हो. हं.
तर सकाळी पहिले बाळकृष्णजी खंडार यांनी 4 बंड्या कडबा
हं. जनावरांसाठी.
जनावरांसाठी आणला आणि माणसं सोबत, आणि सांगितलं का रामदासराव पाटलाला पेंडीला हाते लावू द्या आणि गुळं लावून द्या.
हो. हो. असं.
आणि त्यांनी ह्या समोरच चौधरी यांच्या शेतामध्ये गुळं लावून दिले.
असं का?
हो, 400 पेंडी कडबा 4 बंड्यात आणून दिला.
हो.
दुसऱ्या रोजी सकाळीच त्या बंड्या रिटर्न गेल्या, त्यांनी पाणी घेतलं नाही ते घरी.
हो. बरं.
म्हटलं मग तिथं काहीच घ्यायचं नाही, फक्त पाणी वगैरे नाश्ता वगैरे काहीच करायचा नाही.
हो.
मग दुसऱ्या रोजी अजून पुन्हा बंड्या ज्वारीच्या भरून आणल्या, 4 बंड्या ज्वारी, 20 क्विंटल ज्वारी आणून टाकली खंडारजीनी.
असं. खंडारजीनं. हो.
आणि नंतर तिसऱ्या रोजी संपूर्ण किराणा आणि शेतीसाठी लागणारे बैलाला जे काही लागत असेल येसन हे ते सगळं असं 12 महिने चालवलं आणि पूर्ण जमीन नांगरून हे सगळं करून ओके करून दिली, वाई वगैरे करून दिली.
हो. हो. वाई वगैरे करून
तर अशातच त्यांनी असे 12 महिने बाळकृष्ण खंडारजी यांनी आमचे काढून दिले, असं आमचे वडील सांगत होते.
काढून दे. हो, हो.
हां, सांगितल्यानंतर मग 12 महिने झाले, सगळं झालं, व्यवहार चांगला सुरळीत चालला, दोघा भावांची शेती पिकली, जनार्दनराव आणि रामदासराव हे एकत्रित होते त्यावेळेस, शेती वगैरे चांगली पिकली आणि सगळं झालं.
हं. असं. हं.
मग आमच्या वडिलांनी जे जे काही दिलं बाळकृष्ण खंडाराजींनी ते सर्व पहिल्या दिवसपासून नाही, पहिल्या दिवसपासून तर लास्टपर्यंत जी काही मदत केली ते बाइंडवर रजिस्टरवर लिहून ठेवलं.
हो. परतफेड केली. हो. हो. लिहून ठेवलं. हां.
आणि मग याची परतफेड कशी करायची हे नंतर ठरवलं असेल त्यांनी.
हो, हो, हो.
मग इथल्यातच काय झालं, 12 महिन्यानंतर त्यांना बाळकृष्णजी खंडार यांना थोडीशी गावातल्या लोकांनी थोडीशी फूस लावली असेल का 12 महिने झाले तू त्या रामदासराव गोंगेच्या घराला देऊनच राहिला देऊनच राहिला, असं काय रिटर्न करणार आहे तो.
हं. हं. हं.
मग त्यांचे कान फुगवले, फुगवल्यानंतर त्यांनी थोडंसं देणं कमी केलं.
बरं.
म्हणजे महाराजांचं म्हणणं असं का फक्त 12 महिने काढून द्यायचे होते.
हो, हो, हो.
हां, मग 12 महिने काढल्यानंतर मग ते सगळे बाळकृष्णजी खंडार त्यांच्या मुली मुलगा हे सगळे घरी आले म्हणते.
हो. घरी आले.
म्हटलं म्हणे रामदास दादा, म्हटलं म्हणे बाबांना तर भरपूर काही दिलं तुम्हाला 12 महिने. म्हटलं ना हो, माझ्याजवळ सगळे लेखी आहे.
हो. हो.
मग त्यांनी म्हशी खूप होत्या घरी, म्हशी असल्यानंतर यांनी 10-20 लिटरची बासुंदी वगैरे केली, त्या बहिणींना पाहुणचार केला, साड्या आणल्या, ह्या आणलं.
हो. हं. पाहुणचार केला. हं. सरबराई केली समजा.
म्हटलं म्हणे पहा महाराजांनी दिलं, मी घेतलं, पण आता मला याची परतफेड करायची आहे, तुम्ही सांगा कसे करायचे आहे.
हो. हो. करायचे आहे. हो.
म्हटलं म्हणे महाराजांनी दिलं, लखलाभ झालं, आम्हाला याच्यातून काहीच पाहिजे नाही.
हो. असं काय?
हो म्हटलं म्हणे फक्त आम्हाला दूध घ्यायसाठी प्यायसाठी एक म्हैस पाहिजे.
हो. असं काय?
मग बाबांनी काय केलं का, म्हटलं म्हणे म्हैस पाहिजे तर ठीक आहे बा.
हो.
मग एक कुंकवाची डबी घेतली, म्हटलं मग तुझ्या मताप्रमाणे जी काही म्हैस पाहिजे असेल या खंडातली, मोठी असो लहान असो वगार असो काही असन, तिला तू कुंकू लावून दे.
हो.
आणि कुंकू लावून दिलं त्यांना, त्यांच्या घरी पोहोचून दिलं बाबांनी.
हो.
आणि दुसऱ्या रोजी ती म्हैस स्वतःच्या माणसांनी त्यांच्या घरी पोहोचून दिली.
हो. पोहोचून दिली.
आणि तेव्हापासून मग बाबाजी म्हणजे खूप त्या महाराजांच्या ह्याच्यात होते. कधी म्हणजे महाराजांचं स्तोत्र नेहमी वाचायचे.
हो, सेवेत. अच्छा. म्हणजे बाबाजींना हा जो प्रसंग होता परिस्थितीचा, बाळकृष्णाची खंडारला बुद्धी दिली त्या पद्धतीची आणि तुम्हाला ते सहाय्यभूत झाले रामदासजींना.
हो, महाराजांनी सहाय्य झालं. हो, मग असं करता करता मग ह्या गोष्टी आम्हाला वारंवार महाराजाच्या सांगायचेच, ह्या नेहमीच सांगायचे का अरे महाराज म्हणजे महाराज आहे.
सांगायचे बाबा. बरोबर. हो. हो.